नमस्कार, वाद संवाद या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते अत्यंत तरुण अशा एका नव्या राजकारण्याबरोबर. मुळात या तरुणाला राजकारणी म्हणावं का हाही प्रश्न आहे, कारण पार्श्वभूमी उद्योगाची आहे, पण त्याचबरोबर पार्श्वभूमी ही कुटुंबाची पण आहे. कुटुंबात राजकारणाचं बाळकडू हे जन्मतःच मिळालेलं आहे आणि त्यातून राजकारणाची ओढ आहे. पवार कुटुंबाचा नवा वारसदार म्हणून हे नाव सध्या महाराष्ट्रात चर्चेला आहे. नाव आहे रोहित पवार. खूप खूप स्वागत आपलं Saam टी व्हीमध्ये.
धन्यवाद.
मुळात गेले सहा महिने झाले चर्चा सुरू आहे रोहित पवार या नावाची आणि पवार कुटुंबाचे पुढचे वारसदार राजकारणातले मुख्यतः म्हणून तुमच्या नावाची चर्चा होती. पण ही चर्चा रंगत असताना आरोपही होतोय. आरोप होतोय की कुटुंबशाही ही पाहायला मिळते.
नाही, आता एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे वारसदार हा जो विषय आहे. आता आपण आम्ही जेव्हा पण पार्टीकडे बघत असतो तेव्हा आम्ही साहेबांकडे बघत असतो आणि साहेबांनी केलेले कष्ट हे पन्नास पन्ना पंचावन्न वर्षाचे आहेत आणि त्याच्यातून त्यांनी एक विचार जो शाहू फुले आंबेडकरांनी विचाराने प्रवृत्त झाला आणि विकासाची साथ त्याला दिली आहे, याच्यातून तो विचार तो तयार झाला आहे. तर मला असं वाटतं की अशा पार्टीमध्ये आणि अशा कुटुंबामध्ये वारसदार खरं बघितलं तर एक संस्था असणं अतिशय महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पार्टी. त्यामुळे मी वारसदार असेल असं खरं तर मी म्हणणार नाही, पण एक पार्टी त्यांचा वारसदार आहे आणि तो विचार आम्ही पार्टी आणि कार्यकर्ते म्हणून तो पुढं न्यावा लागेल असं माझं प्रामाणिक मत आहे. दुसरं एक आपण घराणेशाहीबद्दल बोललात, हा ती चर्चा होते, चर्चा होतच राहणार, कारण का जेव्हा चर्चा केली जाते तेव्हा सर्वसामान्य लोकही काही प्रमाणात करत असतात, पण त्याची जास्त चर्चा हे जे राजकीय पक्ष आहेत जे विरोधात आहेत ते त्याची जास्त चर्चा करतात. त्याचं मुख्य कारण मला असं वाटतं की एका मूलभूत विषय असेल, एखादी लोकांची असणारी अडचण असेल, त्यांना दिलेले आश्वासनं असतील, त्यात जर कुणी कमी पडलं तर मग लोकांचं मन कुठं विचलित करायचं का, असा तो विषय म्हणून मग घराणेशाही हा असतो असं मला वाटतं. आणि घराणेशाहीच्या बाबतीत बोलायचं झालं तर बी जे पीत पण काही घराणेशाही कमी असं मी म्हणलं, फडणवीस साहेब स्वतः म्हणजे ते स्वतः एका आमदाराचा मुलगे मुलगा आहे. त्यानंतर मग आता जे चर्चेत असतात नेहमीच स्वतःला ते सेटिंग मॅन म्हणतात म्हणजे महाजन साहेब, त्यांच्या पण कदाचित पत्नी या एक कॉर्पोरेटर आहेत आणि मुंडे साहेबांचा असेल, अजून ठाकरे साहेबांचा असेल, हे सर्वांच्या बाबतीत जर बोला बोलायला गेलं तर घराणेशाही आहेच, पण शेवटी हे एक राजकीय मुद्दा म्हणून काही पार्टी त्याला जास्त पुढं आणतात असं मला म्हणायचं आहे.
अगदी तुम्ही विरोधकांचं बोलताय, भाजपचं बोलताय, भाजप घराणेशाही करतं का घराण्यांनाच सामावून घेतं हा मूळ सध्याचा प्रश्न आहे. त्यामुळे अनेक घराणी आहेत राजकारणातली जी भाजपमध्ये सामावून घेतली जाते, मुलांचा गट, त्यांच्या आईवडिलांचा गट, अनेक प्रयोग जे आहेत ते करतायत. तो थोडा अलाहिदा ठेवूयात विषय. मूळ आपण कुटुंबातून ज्या वेळेला राजकीय पार्श्वभूमी घेऊन येत असतो त्यावेळी फक्त तो राजकारणापुरता मर्यादित असा विषय नसतो, तो समाजकारणाचा पण असतो. आणि पवारसाहेब हे विजनरी नेते, अभ्यासक नेते म्हणून ओळखले जातात. तिथे प्रश्न सर्वात मोठा काय तयार होतो तर तुमच्याकडे बघताना त्या पार्श्वभूमीतून तितक्याच अपेक्षेने बघितलं जातं. आज आपण ज्या वेळेला पवार कुटुंबातून येतो आणि त्यांनी उभ्या केलेल्या पक्षाचा वारसा चालवण्याचं म्हणतो त्यावेळी तितकी उंची आपण गाठू शकतो का, तितकी उंची गाठत आपण लोकांसमोर जाऊ शकतो का, याचं दडपण असतं कधी?
नाही, दडपण असतं, पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण म्हणजे तुम्ही माझ्या बाबतीत बोलायचं झालं नाही तर आमच्या कुटुंबातल्या कोणाच्या बाबतीत पण बोललं तर आम्ही कधीही असा विचार करत नाही की आपल्याला पवार साहेबांपेक्षा काहीतरी मोठं बनायचं आहे. आमचा नेहमीच प्रयत्न असतो की त्यांनी केलेले कष्ट त्याचे कदाचित दहा वीस टक्के तरी आम्ही कष्ट घेतले आणि त्यांचा विचार लोकांपर्यंत नेला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की विकास हा नेहमीच त्यांचा विचार राहिला आहे आणि त्याच्यात विकास करत असताना कुठलाही भेदभाव न करता मला असं वाटतं की हा विचार तरी लोकांपर्यंत आम्ही नेला आणि त्यांनी दिलेले काही जे महत्त्वाचे मुद्दे असतील, जे काही दिशा असेल, त्या दिशेवर जर आम्ही चाललो तर मला असं वाटतं की नक्कीच आपण त्यांचा वारसा एक पार्टी म्हणून, कुटुंब म्हणून पुढे नेतोय.
अगदी अगदी. शरद पवारांचा विषय सुरू आहे, पवारसाहेबांबद्दल बोललं की फक्त राजकारणा इतप इतपत हा विषय काय मर्यादित राहत नाही.
राहत नाही.
हा माणूस हा अत्यंत आचाट आहे आणि मग राजकारण, मग संस्कृती, मग उद्योग, कृषी अशा विविध अंगांनी क्रीडेपर्यंत पोहोचणारा असं हे व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं आणि त्यामुळे साहजिक आहे.
बरोबर.
मग मी हा अजित पवारांना या अगोदर प्रश्न विचारला आहे, तुम्हाला म्हणून नाही. मी अजित पवारांना म्हटलं होतं की त्यांच्याकडे बघितल्यावर तो माणूस जितका सर्वसमावेशक वाटतो नेता म्हणून तेवढे तुम्ही वाटत नाही. तुम्हाला वाटतं की तुम्ही तेवढे सर्वसमावेशक होऊ शकाल?
नाही, मी एवढंच सांगेल, मी नक्कीच प्रयत्न करेल त्या बाबतीत लक्ष देण्याचा, वेगळे वेगळे विषय हे समजून घेण्याचा. कारण की कसं आहे की कॉम्पिटिशन नाही आहे की त्यांच्यासारखं व्हावं ही नक नक्कीच आमच्या सर्वांचं स्वप्न असेल, पण विषय आहे की ह्या सर्व विषय जेव्हा आपण समजून घेत असतो तर बऱ्याच काही नवीन गोष्टी आपल्याला समजत असतात. समजा साहित्यिक क्षेत्र असेल, त्याच्यात ते काही जे साहित्यिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांचा विषय त्यांनी समाजाला एक वेगळ्या अंगाने बघितलेलं असतं. व्यवसायाच्या बाबतीत जर काही इंडस्ट्रियालिस्ट असेल त्यांच्याशी विषय घेतल्यानंतर शेवटी रोजगार कोण देणार आहे ते इंडस्ट्रीवाले देणार आहेत. मग त्यांच्या असणाऱ्या अडचणी हे आपल्या सर्वांना समजून घ्याव्या लागतील. ग्रामीण भाग पण तितकाच ताकदीने सम समजला पाहिजे आणि तितकाच ताकदीने आपला शहरी भाग पण समजला पाहिजे. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजायला लागतात मग निर्णय जे आपले असतात ते कदाचित सगळ्या विषयाला जोडून असू शकतात असं मला वाटतं.
अगदी. मुळात ज्यावेळेला आपण विविध क्षेत्रांची त्यांची जी जोड आहे त्यावर चर्चा करतोय. कृषी हा त्यांचा आवडता विषय आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय, तो तुमच्याही जिव्हाळ्याचा विषय. तुम्ही कृषी क्षेत्राशी निगडीत उद्योगामध्ये काम करताय, प्रक्रिया उद्योगामध्ये मुख्यतः, आणि एक मोठा उलाढाल या निमित्तानं तुम्ही वाढवली आहे आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं महाराष्ट्रातल्या उद्योजकांमध्ये.
आहे ना.
मुळात प्रक्रिया उद्योग आज राज्यातला जर आपण बघितला तर तो सध्या अडचणीत पाहायला मिळतो. तुम्ही कसं बघताय कृषी क्षेत्रातल्या प्रक्रिया उद्योगाकडे?
नाही, त्याच्याकडे आपल्याला एक पॉझिटिव्ह अँगलनी पण बघितलं पाहिजे. आणि आत्ता आमचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये तो विषय खरं तर घेतला आहे की त्याला आपल्याला शेतकऱ्यांच्या बाबतीत एक शेतीकडे थोडंसं काही लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला गेल्या काही वर्षांमध्ये, कारण अडचणीच तेवढ्या प्रमाणात आहे गेल्या चार वर्षामध्ये. त्यामुळे तो दृष्टिकोन थोडासा आपल्याला युवकांचा तरी बदलावा लागेल. दोन भाऊ असतील तर एका भावाला शेती करावी, एका भावाला नोकरी करावी असं पवारसाहेब नेहमीच बोलत आले. पण शेती करत असताना पण आपल्याला क्लस्टर फार्मिंग करता येईल का, ग्रुप फार्मिंग करता येईल का, विषमुक्त शेती करता येईल का, आणि हे करत असताना ज्यांची स्किल ही मार्केटिंगमध्ये आहे त्याला आपल्याला ताकद हे स शहरामध्ये देता येईल का, असं जेव्हा आपण गणित बसू तेव्हा तिथं मला असं वाटतं की ह्या ज्या भाज्या आणि हे सर्व गोष्टी ते फूड प्रोसेसिंगमध्ये जायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये फ्रूट हा महत्त्वाचा विषय आहे. आणि आता जर ह्याच्यात तुम्ही नाशिकला गेला तिथं शिंदेसाहेब म्हणून आहेत, सह्याद्री फार्म्स म्हणून आहे, काय शेतकऱ्याचा मुलगा आहे, एकत्रित आले आणि आता साडेतीनशे कोटीची उलाढाल आहे. त्यांनी ते स्वप्न बघितलं नसतं तर कदाचित ते झालं नसतं. त्यामुळे पण हे करत असताना अडचणी येतात, मग शासनाने त्यांना सपोर्ट मदत कुठं ना कुठंतरी केली पाहिजे. आणि पवार साहेबांचं आज जर आपण बघितलं तर प नेहमीच पवारसाहेब हे शेतकऱ्यांना मदत करणारे हे दिसतातच, पण त्यांना दुसरं अंग पण आहे, ते इंडस्ट्रीमध्ये पण आपल्याला मदत कशी करता येईल. कारण जेव्हा साहेब म्हणतात की एका भावाली शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे, एका भावाली नोकरीकडे दिलं पाहिजे, त्याचा अर्थ की तिथं नोकऱ्या पण तयार झाल्या पाहिजे. त्यामुळे त्याच्यात मग नेहमीच ते इंडस्ट्रीला आपल्याला मदत कशी करता येईल, त्याच्यातून अजून नोकऱ्या कशा निर्माण होतील राज्यात आणि देशामध्ये, याचा ते प्रयत्न करत आले. त्यामुळे I T क्षेत्रामध्ये पण पवारसाहेब कमी नाहीत, आज इंडस्ट्रीमध्ये पण पवारसाहेब कमी नाहीत, साहित्यिक क्षेत्रामध्ये पण आहे. कारण शेवटी साहित्यिक क्षेत्राला पण सपोर्ट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते विचार हे लोकांपर्यंत येणं पण महत्त्वाचं आहे. म्हणजे मला आठवतं आहे पुलोद सरकार असताना पवारसाहेबांनी शाहू फुले आंबेडकरांचा जो एक वारसा आहे तो पुस्तकाच्या माध्यमातून संग्रहित करून लोकांपर्यंत नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि तेव्हा जे काम झालं ते मला असं वाटतं खूप चांगलं झालं. आणि त्यामुळेच हळूहळू लोकांमध्ये विषय ते आणि काही जे वक्ते असतील त्यांच्यामुळे खरं तर विषय लोकांपर्यंत आले. त्यामुळे हे सगळे जे अंग आहेत पवार साहेबांचे, काही प्रमाणात आम्ही कमी पडलो असेल पण ते लोकांपर्यंत नेणं हे एक पार्टी म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं क्लस्टर फार्मिंग ॲग्री सेक्टरकडे बघत असताना शहराकडे पण तितकंच बघणं आणि हा जो दुरावा आहे ग्रामीण आणि शहरी भागाचा तो कुठेतरी कमी झाला पाहिजे.
अगदी
नाही तर तू शहरातला आणि मी ग्रामीण हे काय राहिलं आहे, तिथलाही माणूस इथलाही माणूस, मग एकत्रित काम करू, हा याच्यावर कुठेतरी काम करावं लागेल असं मला वाटतं.
अगदी निश्चितच. तुम्ही बोलताना म्हणालात की एका भावानं कृषी क्षेत्राकडे किंवा शेतीत लक्ष घालावं, एकानं नोकरी करावी, या माध्यमातून विकास जो आहे तो साधला जाऊ शकतो. भावांची गोष्ट निघाली आहे.
दोन भावांची सध्या चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, एक रोहित आणि एक पार्थ.
आहे ना.
आम्हाला दोघांच्या जवळीकतेचे फोटो बघायला मिळाले, मध्ये सुप्रियाताई होत्या, पण चर्चाही ऐकायला मिळाली. पार्थ पवार म्हटले की तुम्ही जो मध्ये ट्विट केला तो करायला नको होता. काय म्हणजे योग्य होतं की नव्हतं काय?
नाही, आता कसं आहे बघा, मी जेव्हा केलं ते मी प्रेमापोटी केलं, मी आधीही सांगितलं. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपण प्रामाणिकपणे आणि प्रेमापोटी करत असतो जास्त विचार केला जात नाही आणि त्यात मी कार्यकर्ता म्हणून व्यक्त झालो. असे असंख्य कार्यकर्ते आहेत. तर पार्थ नातू म्हणून त्यांनी जे बोललं ते बरोबर आहे, म्हणजे पार्थ चुकलं असं मी म्हणणार नाही, पण शेवटी नातू म्हणून पण मी कार्यकर्ता म्हणून ते लिहिलेलं आणि ते फार प्रामाणिकपणे लिहिलं. आणि शेवटी साहेब कुठलाही निर्णय जेव्हा घेत असतात तो आम्ही त्याचा आदर ठेवतोच, कारण त्यांना अनुभव फार मोठा आहे. त्यामुळे तो आदर ठेवत असताना फक्त एक एक प्रेमापोटी व्यक्त केलेली ती पोस्ट आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
दोन पवारांमध्ये सध्या स्पर्धा पण आहे आणि दोघंही भाऊ आहेत, पार्थ आणि रोहित.
कोणाबद्दल बोलतात? स्पर्धा कसं?
चर्चा तर आहे की दोघंही स्पर्धेत आहेत म्हणून.
चर्चा चर्चा बऱ्याच गोष्टीची आहे, पण तसं नाही आहे, स्पर्धा अजिबात नाही आहे.
बर,
आम्ही एक आहोत, एक होतो आणि एक राहणार आहोत. आता हे करत असताना स्पर्धा त्याला म्हणू शकत नाही, पण शेवटी चर्चा आमच्यात होत असते की काय करता येईल, कसं करता येईल, पुढे कसं जाता येईल. कधी कधी जसं तो इंटरव्ह्यूमध्ये बोलून गेला की नाही त्यांनी पोस्ट नव्हती करायला पाहिजे, त्याचा अर्थ आमच्यात वेगळे विचार आहेत, पण वेगळे विचार व्यक्त करण्याची आमची ताकद आहे. म्हणजे आमच्यात चर्चा होते, आमचा संवाद आहे आणि तो संवाद असल्यामुळेच आम्ही आमचं ओपिनियन हे व्यक्त करू शकतो. त्यामुळे कॉम्पिटिशन हे डेफिनेटली नाही, फक्त काही राजकीय पक्ष ह्याला राजकारणाचं थोडंसं अंग देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यात आता मोदी साहेब पण कमी पडले नाहीत.
अगदी
काल वर वर्धाच्या काल का परवा वर्धाच्या सभेमध्ये ते बोलून गेले काहीतरी. त्यामुळे कसं आहे, हे राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात आणि दुसरं कसं असतं की लोकांचं मन, लक्ष हे विचलित करण्याचा प्रयत्न करतात. कशापासून? तर जे महत्त्वाचे विषय जे आहेत त्याच्यामध्ये फार विकासापासून, त्यांनी दिलेल्या आश्वासनापासून सगळं, जर त्यांनी खरंच काम केलं असतं तर भाषणात काय बोलले असते, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं. आता काय बोलतात? आता फार वेगळ्या गोष्टी बोलतात. त्यामुळे या वैयक्तिक लेवलला मोठ्या एवढ्या मोठ्या नेत्याला जावं असं मला योग्य वाटत नाही, पण त्यांच्याकडे कदाचित विषयच नसतील, त्यामुळे त्याच्याशिवाय त्यांना बोलण्याशिवाय काही ऑप्शनच नाही राहिलं.
ठीक आहे. पवार कुटुंबावर टीका उघडपणे भाजपनं केली आणि टोकाची केली, त्याला प्रत्युत्तर पण पवार कुटुंबाकडून तितकाच टोकाचं येताना आपल्याला पाहायला मिळालं.
केले
अजित पवारांनी त्याला प्रत्युत्तर दिलं, सुप्रियाताईंनी दिलं.
बरोबर.
मुळात आपण त्याच्यात नको जाऊयात, पुढच्या विषयाकडे वळूयात. ती म्हणजे पवार कुटुंबांचे अत्यंत जुने विरोधक म्हणून विखे कुटुंबाकडे बघितलं जातं आणि त्या विख विखे कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीकडे जर पवार कुटुंबातला एक शिलेदार पोहोचला तर ते रोहित पवार होते.
पोचलेलो.
तुम्ही दोघंही एकत्र पाहायला मिळालात, फोटो आले आणि पवार विखे एकत्र म्हणून त्याची महाराष्ट्रात चर्चाही झाली. नंतर काय असं घडलं की त्यांना भाजपमध्ये जावं असं वाटलं?
कुठेतरी एका इंटरव्ह्यूमध्ये ते कदाचित बोलले असतील सुजय की माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक राष्ट्रवादी आणि बी जे पी, आणि मी बी जे पीला सिलेक्ट केलं.
हम्म.
त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. दुसरा विषय, काही लोक म्हणतात की नाही आपण थोडासा प्रयत्न करायला पाहिजे होता, पण अजितदादांनी ते क्लिअर केलं आहे की चर्चा झालेली, त्याचा अर्थ की ते सीट राष्ट्रवादीकडे असतानासुद्धा राष्ट्रवादीनेच पुढे येऊन त्यांच्याशी चर्चा केली, त्याचा अर्थ आपलं मन हे जास्त मोठं होतं. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की आता राधाकृष्ण विखे पाटील साहेब जेव्हा बोलतात, जेव्हा ॲलिगेशन करतात की पवार साहेबांनी असं करायला पाहिलं होतं, तसं करायला पाहिजे होतं, आता तेच एका इंटरव्ह्यूमध्ये बोलून गेलेले की मुलगा माझा ऐकत नाही.
हम्म.
आता तुम्ही मला सांगा, जो मुलगा वडिलाचंच ऐकत नाही तो पार्टी दुसऱ्या पार्टीच्या लोकांचं कसं ऐकेल? त्यामुळे तो जो निर्णय जो त्यांनी घेतला आहे तो लोकांच्या विरोधातला आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात, कारण की ते बी जे पीमध्ये घेतलेत गेलेत आणि आज बी जे पीच्या विरोधातलं वातावरण आहे. आणि जेव्हा तुम्ही तो विचार निवडता त्याचा अर्थ तुमची विचारसरणी कदाचित त्याच्यासारखी आहे आणि ते लोकांना नाही पटलं, त्यामुळे लोकही कार्यकर्तेही नाराज आहेत. आणि मला असं वाटतं की तो निर्णय त्यांच्या बाबतीतला स्वतः घेतलेला तो चुकला आहे आणि आमचा जो तिथला उमेदवार असेल त्याला लोकं निवडून देतील.
मूळ निवडणुकीच्या रिंगणात आता आपण सर्वच आहोत, राजकीय पक्ष म्हणून तुम्ही आहात. येत्या काळामध्ये तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी चर्चा आहे. कशा स्वरूपाचं प्लॅनिंग असेल? कारण साधारण पवार कुटुंब हे छोटेखानी अगोदर जबाबदाऱ्या दिल्या जातात, त्यातून मग पुढची नेतृत्व गुण जो आहे तो तयार केला जातो. मुळात तुमच्या बाबतीत काय स्ट्रॅटेजी असेल?
नाही, माझ्या बाबतीत फार साधी स्ट्रॅटेजी आहे. मला संवाद साधणं जास्त आवडतं, लोकात जाणं आवडतं, चर्चा करणं हे मला आवडतं.
बरं,
कोणी माझ्याबद्दल एखादी गोष्ट चुकीची बोलले तरी मी त्यांना प्रश्न करेल का असं वाटलं, कारण की शेवटी त्यांचंही काहीतरी ओपिनियन असतं, त्यांचं म्हणणं असतं, हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण त्याचा अर्थ की बिनबुडाचा जर तुम्ही ॲलिगेशन करणार असाल ते काय आम्ही ऐकून घेणार नाही. पण एखादा व्यक्ती काय सांगत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना मला आता जसं की उद्या मी पुरंदरला आहे, तिथं गेल्यानंतर तिथे गावभेटी आहेत, छोट्या छोट्या सभा असतात. मला काय मोठी सभा असती लागतं असं नाही, पण शेवटी ते संवाद साधतात, मग त्या लोकांची पण चर्चा होते, त्यांनाही विषय मला सुप्रियाताईंचा असेल, नाहीतर माढ्यात गेल्यानंतर संजय मामांचा असेल, शिरूरला गेल्यानंतर कोले साहेबां डॉक्टरांचा असेल, मावळमध्ये आल्यानंतर पारचा असेल, हे सगळे विषय मला तिथं मांडता येतात आणि तिथं कुठेतरी संवाद होतो आणि त्या संवादातून पण मला काही गोष्टी कळतात, अडचणी कळतात, पाण्याची अडचण काय, आज शिक्षणाची अडचण काय. त्यामुळे या संवादातून मी माझा डेव्हलप करत चाललो आहे आणि हे डेव्हलप केल्यानंतर नक्कीच जी जबाबदारी असेल, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून मला सर्वसामान्य लोकांना खरंच काहीतरी मदत आणि सकारात्मक या समाजामध्ये करता येईल ते मला नक्कीच आवडेल. ती संधी आहे शेवटी, जेव्हा येईल तेव्हा येईल.
राज्यातलं राजकारण की राष्ट्र राष्ट्रीय राजकारण?
राज्याचं
मुळात राष्ट्र राज्याच्या राजकारणातून पवारसाहेब राष्ट्रीय राजकारणात गेले आणि पवारसाहेबांना महाराष्ट्रानं मनानं का असो ना पंतप्रधान पदाचा उमेदवार किंवा मनानं पंतप्रधान बा आपला नेता कोण तर पवारसाहेब असं महाराष्ट्रातल्या जनतेचं अगदी ते झाले नसतीलही पण मनातून ते महाराष्ट्राच्या जनतेसाठी पंतप्रधान आहेत. ते पंतप्रधान होऊ शकले नाही नातू म्हणून कसं बघतात या गोष्टीकडे?
नाही, नातू म्हणून जर तुम्ही म्हणला आणि राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून जर तुम्ही म्हणला तर नक्कीच कुठं ते मनात खंत आहे की पवारसाहेब हे मुख हे प्राईम मिनिस्टर होऊ शकले नाही, त्यामुळे ती खंत नक्कीच आहे.
पण कारण काय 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 कारण वाटतात तुम्हाला?
दिल्लीचं राजकारण फार वेगळे असं मला वाटतं. तिथे चव्हाण साहेबांना पण खरं तर ती अडचण पूर्वी आली असे बरेच लोक म्हणतात. त्यामुळे मला असं वाटतं की तिथलं राजकारणच फार वेगळं आहे. पवारसाहेब पण फार तिथपर्यंत पोचलेले आणि पोचत असताना त्यांनी प्रामाणिक प्रयत्न तो केलेला, पण तिथेही कदाचित काय अडचण आली हे मला खरं तर आज सांगता येणार नाही. पण शेवटी तिथे जर कोणी आजपर्यंत टिकू शकला असेल, ठीक आहे, त्या पोझिशनपर्यंत जाऊ शकले नसतील, प्राईम मिनिस्टर जाऊ शकले नसतील, पण आज जर तुम्ही बघितलं, आजचं राजकारण जर तुम्ही बघितलं, आज मोदी साहेबांना पवार कुटुंबावर का चीड आहे असं मला वाटतं, कारण का आज जर कोणी सर्व पार्टीला एकत्रित, एन डी एच्या पार्टीला, ह्याला यू पी एच्या पार्टीला जर कोणी एकत्र करू शकतं ते म्हणजे पवार साहेब आहेत.
यू पी ए
आणि ती ताकद फक्त पवार साहेबांमध्ये असल्यामुळेच हे बी जे पी आता पवार साहेबांवर नेम धरून आहेत असं मला खरं सांगायला आवडेल.
मुळात येत्या काळामध्ये तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये येऊ पाहताय. सक्रिय राजकारणात येताना नव्या तरुणांना कोणते गुण आहेत जे सर्वात अगोदर स्वतःतले तपासून पाहायला हवेत असं तुम्हाला वाटतं?
लोकांचं ऐकण्याची क्षमता तुमच्यात पाहिजे, कारण का तुम्ही जर लोकांचं ऐकून नाही घेतलं तर तुम्ही स्वतःला डेव्हलप करू शकत नाही. त्यामुळे ते एक, आणि इगो, अहंकार हा साईडला ठेवला पाहिजे, कारण का अहंकार असेल तर संवाद होऊ शकेल, संवाद नसेल तर तुम्ही लोकांचं प्रतिनिधित्व नाही करू शकत.
रोजी खूप खूप धन्यवाद तुम्ही Saam T व्हीबरोबरची चर्चा केली त्यासाठी म्हणून, आणि तुम्हाला भविष्यातल्या राजकीय कारकिर्दीसाठी खूप खूप अशा आमच्याकडून शुभेच्छाही असतील.
धन्यवाद. Thank you. Thank you.
सातत्यानं आपण भेटत राहू, चर्चा करत राहू. आपण रोहित पवारांशी चर्चा करत होतो. घराणेशाहीचा आरोप निश्चितपणे त्यांच्यावर होतोय, मात्र घराणेशाहीतून जे नेतृत्व समोर येतं त्याला स्वतःची अशी एक प्रतिभा लागते. तुम्ही निवडणुकीच्या राजकारणात तर कुटुंबशाही म्हणून येऊ शकता, मात्र जर प्रतिभा नसेल तुमच्याकडे तर हा जनमानस तुम्हाला कधीच स्वीकारत नाही. गुण रोहित पवारांमध्ये स्पष्टपणे दिसतात, प्रतिभा दिसते. भविष्याच्या राजकारणामध्ये जनमानस त्यांना कोणत्या पदापर्यंत पोहोचायचं पोहोचवतं याकडे सर्वांचं लक्ष असेल. आज आपण इथेच थांबतोय. बघत रहा Saam T V.